या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. Solapur बसस्थानकातील अस्वच्छ शौचालयाचा परिणाम, आगार व्यवस्थापक निलंबित, परिवहन मंत्र्याची कठोर कारवाई. सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकातील अस्वच्छ शौचालय आणि पाणपोई दयनीय अवस्था पाहून परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी आज अचानक पाहणी दरम्यान कठोर पावले उचलली. नागरिकांना पुरवायच्या मूलभूत सुविधांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाल्याचे आढळताच सोलापूर आगार व्यवस्थापकाला तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या सोलापूर बसस्थानक निरीक्षणादरम्यान शौचालयात उखडलेल्या फरशा, दुर्गंधीयुक्त परिसर, स्वच्छतेचा संपूर्ण अभाव तसेच खाजगी संस्थेकडून कोणतीही डागडुजी न झाल्याचे स्पष्ट झाले. पाणपोईजवळील परिसरही तितकाच घाणेरडा असून 5 नळांपैकी फक्त एकच नळ चालू असल्याचे पाहून मंत्री सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. उपस्थित अधिकारी समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत, त्यामुळे कठोर कारवाई निश्चित झाली. मागील आठवड्यात घेतलेल्या दौऱ्यात प्रवासी सोयी सुविधा सुधारण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले होते, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसून आल्याने मंत्री सरनाईक यांना नाईलाजाने निलंबनाचे आदेश द्यावे लागले. येणाऱ्या पाहणीमध्ये पुन्हा त्रुटी आढळल्यास अधिकाऱ्यांवर थेट कारवाई होणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. या घटनेनंतर राज्यातील सर्व 251 आगार प्रमुखांना प्रवासी सुविधांकडे विशेष लक्ष देण्याचे कडक आदेश देण्यात आले आहेत. बसस्थानकावरील स्वच्छता, विशेषतः महिला प्रसाधनगृहाबाबत कोणतीही हलगर्जी पुढे सहन केली जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिले.
त्यांची जे तक्रार आहे त्याची माहिती घ्या.
म्हणजे साहेब, की प्रशासनाकडून असं सांगण्यात येते की इथं हजारो लोक जे आहेत येतात आणि फक्त स्वच्छतेसाठी महिन्याला 70,000 रुपये दिले जातात, 70,000 रुपये दिले जातात.
ठीक आहे. अहो, हजारो काय, माझं म्हणणं हजारो काय, लाखो लाखो लोक येऊ द्या. ST महामंडळ कुठल्याही गोष्टींसाठी जर अशा काही तक्रारी असेल तर सक्षम आहे. ST महामंडळांना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी केल्या तर त्याच्यावर कारवाई ST महामंडळ करेल ना.
ठेकेदाराच्या वरती कारवाई करणार आहेत?
नाही, आता बघा, ह्या अहवाल मी मागवलाय, अहवालामध्ये जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल.
तर राजकीय प्रश्न, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा काल बैठक झाली आणि महापालिकेच्या अनुषंगानं जागा वाटपानंतर
अहो, काय झालंय आता, तुम्ही सकाळी चहा प्यायला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेले, दुपारी राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या घरी जेवायला गेले, संध्याकाळी अजून कोणी अमित ठाकरे आदित्य ठाकरेंना भेटायला शिवाजी पार्कला गेले. ह्या बातम्या आता आम्ही गेल्या महिना दीड महिन्यापासून ऐकतोय. हे कुटुंब आहे, शेवटी कुटुंबामध्ये एक दुसऱ्याच्या सुखादुखामध्ये जर जायचं असेल तर त्यांना जायला देऊ नये का? द्यायला पाहिजे. शेवटी आमच्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत, त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. राजकीय गोष्टीकडे ह्या गोष्टींना बघू नये असं मला तरी वाटतं.
साहेब, एका ठिकाणी दोन भाऊ एकत्रित होत आहेत, मात्र दोन भाऊ राणे कुटुंब जे आहेत ते मात्र भांडणं करताना दिसत आहेत.
नाही, ते भांडण करत नाहीयेत.
पैसे पकडून दिले.
शेवटी जर काय निलेश राणेंच्या मतदारसंघामध्ये पैशाचं वाटप काही होत असेल आणि अशा तक्रारी त्यांच्याकडे आल्या असेल, तशी जर माहिती त्यांना मिळाली असेल तर त्यांनी ती माहिती पोलिसांना दिली, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली, निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. ती चुकीचं काय आहे? भाऊ भाऊ म्हणून नाही, बघा पक्ष आहे. शेवटी निलेश राणे हे शिवसेना पक्षाचे धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार आहेत आणि नितेश राणे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, त्यामुळे ती त्यांची भूमिका स्पष्ट करतात, निलेश राणे त्यांची भूमिका स्पष्ट करतात. त्यामुळे दोन भावांचं नाही, हा वादविवाद नाही आहे. शेवटी जी वस्तुस्थिती आहे ती निदर्शनास आणण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेलं आहे.
साहेब, भाजप
नाही, पण भाजपचे नेते आगपकड करतायत, त्यांचं असं म्हणणं त्यांना अधिकार कोणी दिलाय, त्यांना कोणी अधिकार दिलाय अशा पद्धतीने?
नाही नाही, लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून ते अधिकार सर्वस्व आम्हाला लोकशाहीमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे ठीक आहे.
एक मिनिट तुम्ही.
बाकीच्या गोष्टी ह्या <clears throat> होतच राहतात, परंतु शेवटी महायुती सरकार आहे, महायुती सरकारमध्ये अशा काही छोट्या किरकोळ गोष्टी होत राहतात.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.